सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद वाक्य घेऊन नागरिकांच्या सुरक्षेची धुरा सांभाळणाऱ्या पोलीस यंत्रणेची प्रतिष्ठा पुन्हा एकदा डागाळली आहे. अहिल्यानगर शहरातील कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर बलात्काराचा गंभीर गुन्हा दाखल झाल्याने प्रचंड खळबळ उडाली आहे. तोफखाना पोलीस ठाण्यात हा गुन्हा 0 क्रमांकानं नोंदवून पुढील कार्यवाहीसाठी पालघर जिल्ह्यातील मनोरा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला आहे. फिर्यादी महिलेने आपल्या तक्रारीत केलेल्या धक्कादायक आरोपात म्हटले आहे की सन 2023 ते 2024 या कालावधीत दराडे यांनी लग्नाचं आमिष दाखवत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. या कालावधीत मनोर पालघर येथील एका फार्म हाऊसवर तसेच मुंबईतील जोगेश्वरी पश्चिम येथील ठिकाणी वारंवार अत्याचार झाल्याचं स्पष्ट करण्यात आलंय. फिर्यादीत असंही नमूद आहे की सुरुवातीला लग्नाचं आश्वासन देण्यात आलं, मात्र नंतर अचानक लग्नास नकार दिला आणि केवळ शिवीगाळच नाही तर जीवे मारण्याची धमकी देखील देण्यात आली. त्यामुळे त्रस्त होऊन अखेर पीडितेने कायद्याचा दरवाजा ठोठावलाय. या धक्कादायक घटनेमुळे अहिल्यानगर पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. नागरिकांतही संतापाचं वातावरण असून सामान्य नागरिकांचं रक्षण करण्याची शपथ घेतलेल्या अधिकाऱ्यांवरच गुन्हे दाखल होण्याची मालिका वाढत असल्याने पोलीस दलाच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे.